faijpur शहरात लोकसेवक मधुकरराव चौधरी फार्मसी कॉलेजच्या शेजारील मैदानावर भव्य कृषी प्रदर्शन सुरू आहे. हे कृषीधन भव्य कृषी प्रदर्शन सातपुडा विकास मंडळ संचलित कृषी विज्ञान केंद्र पाल तसेच आमदार श्रीदादा चौधरी यांच्या माध्यमातून आयोजित करण्यात आले आहे. तर या भव्य कृषी प्रदर्शनास महामंडलेश्वर परमपूज्य जनार्दन हरीजी महाराज यांनी भेट दिली आणि त्यांनी सांगितले की कृषीधन राज्यस्तरीय कृषी प्रदर्शन शेती आणि बचत गटांना प्रोत्साहन देणारा उपक्रम आहे. या उपक्रमाच्या माध्यमातून शेती आणि शेतीशी निगडीत व्यवसाय करणाऱ्या लोकांना एक महत्त्वाकांक्षी व्यासपीठ मिळाले आहे. तसेच या प्रदर्शनाला आमदार संजय सावकारे यांनी देखील भेट दिली. faijpur शहरात सातपुडा विकास मंडळ संचलित कृषी विज्ञान केंद्र पाल तालुका रावेर यांच्या वतीने कृषीधन भव्य कृषी प्रदर्शन हे लोकसेवक मधुकरराव चौधरी फार्मसी कॉलेजच्या शेजारी सुरू आहे. या भव्य प्रदर्शनाचे आयोजन गेल्या तीन वर्षापासून आमदार श्रीदादा चौधरी यांच्या वतीने केले जात आहे. या प्रदर्शनामध्ये दिनांक आठ जानेवारी सोमवार रोजी महामंडलेश्वर परमपूज्य श्री जनार्दन हरीजी महाराज यांनी भेट दिली आणि यावेळी त्यांनी सांगितले की हे कृषी प्रदर्शन yawal रावेर तालुक्यातील शेतकऱ्यांना नवीन संशोधनची माहिती करून देणारे आहे, तर महिला बचत गटाच्या उत्पादकांना प्रसिद्धी आणि बाजारपेठ मिळवून देणारे उत्तम माध्यम आहे. याकरिता आमदार श्रीदादा चौधरी, धनंजय चौधरी आणि संस्था परिवाराला याचे श्रेय दिले गेले पाहिजे, असे मत महामंडलेश्वर परमपूज्य श्री जनार्दन हरीजी महाराज यांनी व्यक्त केले. या प्रदर्शनामध्ये भुसावळचे आमदार संजयजी सावकारे यांनी देखील उपस्थिती दिली. तसेच वृंदावन धाम आश्रमाचे गोपाल चैतन्यजी महाराज, सावदा गुरुकुलचे प्रमुख स्वामी भक्ती किशोरदासजी महाराज यांनी देखील भेट दिली. त्याचप्रमाणे या ठिकाणी आश्रमशाळा पिंपरी मोहगण येथील चाळीस आदिवासी विद्यार्थी यांनी देखील भेट देऊन या कृषी प्रदर्शनास ठेवलेल्या विविध प्रकारच्या साहित्यांची माहिती जाणून घेतली. या ठिकाणी वसंतराव नाईक आश्रमशाळा आभोटा येथील विद्यार्थ्यांनी देखील भेटी दिल्या. त्याचप्रमाणे या प्रदर्शनामध्ये faijpur नगरीचे माजी नगराध्यक्ष तथा कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती पांडुरंग दगडू सराफ, मिलिंद वाघुडदे, डॉक्टर आशिष सरोदे, डॉक्टर स्वप्नील चौधरी, yawal पंचायत समितीचे माजी सभापती लीलाधर शेठ चौधरी, डॉक्टर नितीन महाजन, डॉक्टर अतुल सरोदे, डॉक्टर प्रियदर्शनी सरोदे, माजी नगराध्यक्ष निलेश राणे, प्रगतिशील शेतकरी संजीव महाजन, मुस्तकीम मेंबर संजय गाजरे, केतन किरंगे, राजू बोंडे, पंडितराव कोल्हे, बाळू महाजन, पप्पू चौधरी, हिंगोणा येथील माजी सरपंच महेश राणे, नवलसिंग लोंढे, गोपाळ गाजरे, बाळू चौधरी, अरमान तळवी यांनी व विविध मान्यवरांनी या भव्य कृषी प्रदर्शनाला भेट दिली. या ठिकाणी आलेल्या सर्व मान्यवरांचे या कृषी प्रदर्शनात माजी प्राचार्य व्ही आर पाटील तसेच पाल येथील प्राध्यापक अजित दादा पाटील आदींनी या ठिकाणी त्यांचे स्वागत केले आणि त्यांना या भव्य कृषी प्रदर्शनाची सखोल अशी माहिती दिली.
लावायचा होता तो
म्हणजे
काय
पन्नास लागो, पंचवीस लागो, दहा लागो, वीस लागो.
आरू पासून कंदापासून, छोट्या कंदापासून. आणि नाही नाही विदाऊट लॅब आहे तो, विदाऊट लॅब पण मग शेडनेटमध्ये केलं आहे.
नोकरी मागे न लागता त्यांनी स्वतःचा हे केला, व्यवसाय केला. आता ते कंदांचं हे करतात, जवळजवळ ती आठ लाख रुपये ते स्वतः तयार करतात कंदांपासून विकतात.
बऱ्यापैकी होतं. काय आता आपली एप्रिल पर्यंत झाली तयार. बरं बरं. असं आहे. याची चालू आहे, त्याची जास्त डिमांड आहे आणि त्याचे रिझल्ट आहे. आज शेतकऱ्याची कटिंग चालू आहे, थोड्याचा एकोणीसशे रुपये भाव आहे त्याला. सव्वीस सत्तावीसच्या आसपास डिमांड.
ते कृषी पदवी झाले आणि त्यांची मिसेस कृषी पदवी पदवीका आहे.
ते आमचेच विद्यार्थिनी पाल संस्थेचे.
भाऊ या ना तुम्ही पण असे. हो. सर कुठे गेले? सर सर या ना, या ना सर, सर तुम्ही या ना. भाऊ या ना तुम्ही पण. सर या ना, या. हा घ्या.